चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्री क्षेत्र गाणगापूर येथील क्षेत्र परिचय. चला तर मग पाहूया. गाणगापूर रोड रेल्वे स्टेशनपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. Ganagapur road station Mumbai Madras railway लाईनवर हुटगी जंक्शनपासून 71 किलोमीटरवर आहे व गुलबर्गा रेल्वे स्टेशनपासून 27 किलोमीटर आहे. सदर स्टेशनवर सर्व गाड्या थांबतात. स्टेशनजवळच प्रवासी लोकांना उतरण्यासाठी रेल्वेची प्रवासी धर्मशाळा आहे. त्याशिवाय जवळच श्रीमद द्वैत्वानंद बाल ब्रह्मचारी बुवा यांनी बांधविलेली दुसरी धर्मशाळाही आहे. गाणगापूरपर्यंत जाण्यास बस गाड्यांची सोय आहे. यात्रेच्या वेळी जादा गाड्यांची सोय असते. श्री क्षेत्र गाणगापूर कर्नाटक राज्याच्या गुलबर्गा जिल्ह्यात आहे. गाणगापूरहून थेट मोटार बसेस पुणे, पंढरपूर, विजापूर, बेळगाव, गोवा, सोलापूर, कोल्हापूर, हुबळी, गुलबर्ग्याला आहेत. गाणगापूर येथे खेडे असून येथे आज मासे 600 घरे आहेत. एकूण लोकवस्ती 8000च्या आसपास आहे. 50-55 ब्राह्मणांची घरे व 8 ते 10 किराणी दुकाने आहेत. गुरुवारी बाजार भरतो. 1-2 फोटो स्टुडिओ, फुलांची दुकाने, कानडी शाळा, वाचनालय, पोलीस चौकी, post office, bank of Hyderabad वगैरे असून जवळ भीमा नदी वाहते. श्री क्षेत्र गाणगापूरमध्ये कर्नाटक सरकारने पाण्याची व्यवस्था केली आहे. रस्ते डांबरी होणार आहेत. सरकारी सोसायटी ऑफिस आहे. येथे बाहेरून येण्याच्या यात्रिकांना उतरण्यासाठी धर्मशाळा आहेत.
या क्षेत्री साधारण 50 वर्षापूर्वी चिदानंद स्वामी नावाची मोठी सत्पुरुष होऊन गेले. त्यांनी गाणगापुरातच देह ठेविला व नंतर त्यांची समाधी जवळच असलेल्या इटगा गावात बांधली. म्हणून या धर्मशाळेला चिदानंद धर्मशाळा हे नाव पडले. मागील धर्मशाळा जवळच ही धर्मशाळा आहे. तीच लहान लहान खोल्या आहेत. या धर्मशाळेच्या बाजूस एक दवाखाना आहे. तेथे केशव मंदिर आहे. हेही देवस्थान कमिटीचे मालकीचे आहे. केशव गुप्ती धर्मशाळा या धर्मशाळेतही काही खोल्या यात्रेकरूंना भाड्याने देण्याची व्यवस्था असून येथे कानडी शाळा व वाचनालय आहे. चिदंबर धर्मशाळा या धर्मशाळेत मात्र यात्रिकांना मोफत राहण्याची सोय आहे. चिदंबरराव मोनू सुफदार गुलबर्गा यांनी धर्मशाळा बांधून देवस्थानाला अर्पण केले. तंतुकेश्वर धर्मशाळा लाड चिंचोली देशपांडे यांनी बांधलेली मोफत धर्मशाळा आहे. श्री गुरुचरित्रातील अध्याय 44 मधील तंतुकाला श्रीशैल्य पर्व दर्शन करविले त्यांचे समर्थनार्थ या गावाच्या उत्तर भागात धर्मशाळेच्या नजीक तंतुकेश्वर देवस्थान आहे. गोरे धर्मशाळा बसस्टँडजवळील नरसिंग चर्च केसांचे नावाने धर्मशाळा बांधली आहे. येथे सर्व सोयीने युक्त अशा लहान लहान खोल्या बांधल्या आहेत. जेठमल तापडिया धर्मशाळा दत्त मंदिरासमोर सेठ तापडिया सेडम नावाची नवीन धर्मशाळा बांधली आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती धर्मशाळा अथवा श्री गुळवणी महाराज धर्मशाळा हे नवीनच बांधण्यात आलेले आहे. येथेही लोकांच्या सर्व सोयी होतात. याशिवाय यात्रिक लोक आपापल्या ओळखीच्या पुजाऱ्यांच्या घरी त्यांच्या सोयीप्रमाणे उतरतात. पुजाऱ्यामध्ये सुद्धा तीन प्रकार आहेत.
1. उपाध्याय. हे लोक यात्रिकांना आपल्या घरी ठेवून घेऊन त्यांचे जेवण खाणं, धार्मिक प्रतिदेवता, नैवेद्य, ब्राह्मण भोजन, मधुकरी वगैरे उत्तम व्यवस्था करतात. 2. जोशी. हे लोक यात्रिकांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या संगमास नेऊन स्नान संकल्प, वायनदान, अष्टतीर्थस्थान वगैरे धार्मिक कृती करवितात. त्याशिवाय देवालयात लग्न, मुंज, केशखंडन वगैरे कार्य झाल्यास याबद्दलचा त्यांना कर मिळतो. 3. सालकरी पुजारी. हे लोक यात्रिकांना देवदर्शन करून पूजा, महापूजा, पालखी मिरवणूक वगैरे करवितात. श्री क्षेत्र गाणगापूर येथील क्षेत्र परिचय तुम्हाला मी सांगितला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. हा गाणगापूर क्षेत्र परिचय तुम्हाला योग्य पद्धतीने गाणगापूर दर्शन घडवील. जय सद्गुरू.